शेतकऱ्यांवर काय झालंय मावशी काहीतरी तरी मागून काय म्हणतायत ताई त्या काय म्हणतात शेतकरी दारूबंदी करा आणि शेतकरी शेतकरी खड्ड्यात जातोय तुम्ही कसलं पीक घेतात आई कपाशी आणि सोयाबीन भाव मिळाला का नाए। भाव नाही मिळाला बघितलं आमची माऊली काय म्हणते तुम्हाला योजनेचा लाभ नाही मिळत का कुठल्या काय म्हणत आहे जोरात ताई आमची माऊली जोरात बोलते तिकडून शेतकऱ्याला हा काय बोलतायत ताई ऐका जरा ऐकू दे बोलू दे बोलू देऊन मावशी काय म्हणते बघूया हो थांब थांब माझ माज़, माझं म्हणणं काय ताई शेतकरी खड्ड्यात जातोय ऐकलं का आणि दा एक नंबर दोन वाला वरे जातोय तर शेतकऱ्यानं काय करा दारू दारूबंदी करा बस बायच्या गायरे हालायती का रे बायच्या आणि दारू दारूबंदी करा शेतकऱ्याला मदत करा शेवटॅक्स जर आहे ना तर या शेतकऱ्यावरच काढता येते मला सांगा तुम्ही कसलं पीक घेता कपाशी आणि ना सोयाबीन कपाशी आणि सोयाबीन आता किती भाव मिळतो आता यंदा सहा हजारच सुन्ना ला आहे काय म्हणताय मला शेतकरी सरा जात जातोय म्हटला एक मिनटं एक मिनिट तुम्ही काय बोलता हा काय सहा हा नाही शून्य काय तोट्यात जातोय शेतकरी काहीच फायदा नाही शेतकऱ्याचा मटेरियल माग बी माग औषध माग अरे शेतकऱ्याला काहीच निधी रोज भाजी काम तरी पोट भर हा काय करणार एम मंत्री लोक काही निधी देतात आणि माया बाग पडी गेला देवाच्या पाण्यानं तीन लाखाचं नुकसान झालं तरी आणलं देवकर आपली भावना आणला तरी आण देवकर आपण काहीच गेलं नाही पा हा कृषी कृषी केंद्राची बाई आणि देवकर आप्पाच्या गडले बसे श फोटो काढले होतं आमनं हां हां गुलाब रा बाबा पाहिजे आहे मला सांगा मावशी हां तुम्हाला किती भाव पाहिजे सोयाबीनला आमले आता वीस हजाराचं भेटलं तर भाव काय मागू ना आता सहा हजार क्विंटल आमले बी सात आठ पाहिजे दहा हजार तरी द्या नाही खरंच ना शेतकऱ्याला सर बोला काय शेतकऱ्याची घरी माती बोलायची भाव डागडा सोन्याले भाव भाव तुमच्या मोठ्या मोठ्या लोकांना सगळ्या गोष्टीले भाव ना शेतकऱ्यांना काही लोट व्हायचा बोलले दारू बंदी बी करा दारू बंदी बी करा बाहेरले गैरात नवरेक माणसं मरी जाता दारू वारी बारण काय आहे आवडूड मुलं टाकीच्या माणसं मध्ये जात रानमुन होत्या काय करतील त्या पंधरा पंधराशे रुपया पाच हजार बर, बर आता मला कोणीतरी समजून सांगा की ताई काय काय बोलत शांतपणे थांबा मावशी एक मिनट एक मिनट हा सांगा ताई साहेब आजींचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्याला शेती परवडत नाही तो जितकं त्याच्यामध्ये टाकतो तेवढंही निघत नाही म्हणजे तो, तो तोट्यात जातोय पूर्ण खड्ड्यात जातोय शेतमालाला भाव मिळत नाही सहा हजार रुपये शेतकऱ्याला कपाशीला भाव त्यांनी दिला त्याचबरोबर व्यसनाधीनतेमुळे म्हणजे दारूच्या आरे जाऊन पुरुष मंडळींचं जे नुकसान होतंय त्याचा सगळ्यात जास्त फटका घरच्या महिलांना बसतो आजींचं हे म्हणणं आहे किंवा दारूबंदी केली पाहिजे शेतकऱ्याला आपण तारलं पाहिजे आणि मागच्या कालावधीमध्ये साहेब मंत्री असताना शेतकऱ्यांना जी मदत झाली ती या सरकारच्या कालावधीत झाली नाही असं आजींचं म्हणणं असं विचारा त्यांना भाव किती अपेक्षित आहे सोयाबीनला आणि कपासाला विचारा त्यांच्या भाषेला आजी कपाशीला आणि सोयाबीनला किती भाव पाहिजे तुम्हाला दहा हजार सोयाबीनला बारा हजार कपाशीला <laughs> क्या मजा आ गया बघा <laughs> ना दहा हजार रुपये सोयाबीनला आणि बारा हजार रुपये आणि दारूबंदी झाली पाहिजे सगळ्यांना कपाशीचा आणि ह्याचा भाव मान्य आहे का तर ताई आपलं नाव सगळं मला लिहून द्या मी तुम्हाला शब्द देते की नोव्हेंबर महिन्यामध्ये पार्लमेंट सुरू होईल माझं पहिलं भाषण पार्लमेंटमध्ये होईल ते तुमचं नाव घेऊन केंद्र सरकारकडून मी तुम्हाला पैसे मागवायचं काम करेन आणि त्याचा पूर्ण पाठपुरावा मी करेन कोणीतरी पाठवून त्यांचं नाव गाव घेऊन आणि नंबर घ्या मोबाईल आहे का मुलाकडे आहे का हा मग पोराचा नंबर द्या मी फोन करते तुम्हाला भाषण झाल्यावर एक मिनिट मावशी तुम्ही असं बोलला का कन्फर्म करा हा मुलगा काय म्हणतोय बघा आजी तुम्ही असं सांगितलं ना की बस कपाशीला भाव द्या आम्हाला दीड हजार रुपयाची भीकची गरज नाही बुवा असं सांगितलं ना तसं बोललो किंवा हमी भाव द्या बो शेतीला शेतकऱ्याला तुम्ही तारा आमले पंधराशेची गरज नाहीये शेतकऱ्याला हमी भाव द्या त्यांना पंधराशेची गरज नाही देवकर आप्पा या राज्यातली महिला किती स्वाभिमानी आहे ह्याच जिवंत उदाहरण आमची ही महिला आहे पत्रकारांनो तुम्ही पण नोट करा की ह्या राज्यातली महामाऊली तुला नतमस्तक होते बाई तुझ्यासमोर जर प्रत्येकजण तुझ्यासारखा स्वाभिमानी निघाला आणि सरकारनी जर व्यवस्थित हमी भाव दिला तर तुम्ही हा पैसे नको आहेत हे म्हणतायत खरंच बाबा रामकृष्ण हरी तुझे खरंच फार कौद म्हणजे किती स्वाभिमानी हे सगळ्या महिलांचं मत आहे की हमी भाव दिला तर तुम्हाला कुठली स्कीम नको, नको हात वर करा कितीला हमी भाव पाहिजे अनबिलिवबल मी तुम्हाला सांगू <laughs> हम बाबा मला असं वाट या सगळ्या वास्तूमधल्या सगळ्या पुरुषांनी आमच्या महिला भगिनींच्या स्वाभिमानासाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत <स्था> मला हा बोला आता ना काय बोलायचंय का अजून